एव्हरीवन, नमस्कार आणि तुमच्या सर्वांचं Gharchi Karbharinमध्ये मी शकुंतला चव्हाण मोहिते मनापासून स्वागत करते आणि आजच्या सुंदर आणि नवीन अशा ब्लॉगला सुरुवात करते. तर आजचा दिवस तुमचा छान, आनंदाचा, सुखाचा आणि उत्साहाने भरलेला असा जाऊ देत. तुमच्या मनातल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत आणि तुम्ही जे काही ठरवलं असेल, आज काही जे काही तुमचे प्लॅन्स असतील ते सगळे काही पूर्ण होऊ देत अशी स्वामींच्या आणि बाप्पाच्या चरणी प्रार्थना करूया आणि लगेच आजच्या आपल्या न्यू व्लॉगला सुरुवात करूया. तर आरू बघा इकडे बसलेली आहे होमवर्क करत. तर आज जाग आली तिला, दोन दिवस सुट्टी होती तर आत्ता लागली अभ्यास करायला. थोडंफार झालंय, आता थोडा राहिलाय तो आता घेऊन बसली. तर आजचा व्लॉग मी डायरेक्टली संध्याकाळी शूट करते. आत्ता वाजलेले आहेत पाच, ऑलमोस्ट पाच वाजून गेले असतील, साडेपाच वाजले. तर <laughs> सगळे झोपून उठलेत, मी काही झोपले नव्हते. माझं एडिटिंग, अपलोडिंग वगैरे त्याचं काम चालूच होतं. जो की पालखीचा व्हिडिओ होता त्याचा एडिटिंग अपलोडिंग सुरू होतं माझं आणि तो जस्ट आत्ता पोस्ट केला आणि अजून त्याचं थोडंफार काम बाकी आहे, ते आता मी संध्याकाळी करून घेईन थोड्या वेळाने. तर आता आमचा झालेला आहे इकडे संध्याकाळचा चहा रेडी आणि आता सगळे उठलेत, फ्रेश होतील आणि आता आम्ही घेणार आहोत चहा. तर चला, कसे आहात सगळे? मजेत ना? आणि मजेतच राहा. अजूनही चॅनेलवरती नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा. त्याचबरोबर व्हिडिओ थोडा जरी आवडला तरी नक्की लाईक करून जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये सुद्धा नक्की कळवा. तर चला आता आम्ही चहा घेतो आणि त्याच्यानंतर आपण व्हिडिओ पुढे कंटिन्यू करूया. तर आजचा व्हिडिओ खूप छान असणार आहे आणि छान अशी एक टिप किंवा इन्फॉर्मेशन थोडीशी मी शेअर करणार आहे तुमच्यासोबत, जी की सगळ्याच गृहिणींना गरजेची आहे. बरेच जण आपण ज्या आपण गृहिणी सगळ्याच या गोष्टींच्या आयडिया शोधत असतो की काय करावं, कसं करावं. तर त्याचं सोल्युशन मी पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्टार्ट होईल शेवटपर्यंत नक्की पहा आणि असेच व्हिडिओवरती आणि चॅनलवरती कनेक्टेड राहा. तर चला थोड्या वेळाने लगेच भेटूया.
हाय गाईज, तर तुम्ही मगाशीपासून बघताय की मी किचनमध्ये आहे, किचनमध्ये काम चाललं आहे माझं. तर आजचा जो टॉपिक आहे, आजचा जो विषय आहे तो त्याच संदर्भात आहे की जे आपण किचनमध्ये काम करतो तर किचनच्या संदर्भातलाच विषय आहे. तर जसं की आता स्वयंपाक आपल्याला रोज करावा लागतो आणि गॅसचा यूज आपण रोज करतो, पण प्रत्येक गृहिणीला हा प्रश्न पडलेला असतो किंवा हे वाटत असतं की आपला गॅस जो सिलेंडर आहे, सिलेंडर गॅस सिलेंडर तो जास्तीत जास्त दिवस कसा जाईल. तर प्रत्येकीला हाच प्रश्न पडलेला असतो की बाबा सिलेंडर हा जास्त दिवस कसा जाईल, त्यासाठी आपण काय केलं पाहिजे. आणि ॲक्च्युली मी सुद्धा हा व्हिडिओ बरेच दिवस झाले बनवेल बनवेल म्हणत होते, पण मी अजून बनवलाच नव्हता आणि आज बनवायला घेतलं त्याचं कारण असं की मी सुद्धा बऱ्याचशा गोष्टी चेंज केल्या, बऱ्याचशा सवयी चेंज केल्या, त्याचबरोबर काही गोष्टी ॲड केल्या, काही गोष्टींची काळजी घेतली, फॉलो केल्या, त्याने मला फरक पडला. आणि बरेच म्हणजे मला हे जाणवलं की आपल्याला सिलेंडर बऱ्यापैकी जास्त दिवस जातोय आणि त्याचा फायदा होतोय. आणि म्हटलं की मग आता तुमच्यासोबत शेअर करावं. तर जे उपाय आहेत सिलेंडर जास्त दिवस जाण्यासाठीचे जे मी फॉलो करते तर ते आता मी तुम्हाला सांगते. तर सगळ्यात पहिले तर आपण ज्या दिवशी सिलेंडर जॉईन करतो, म्हणजे आता आपण नंबर लावतो, सिलेंडर आपला येतो, पण आपण ज्या दिवशी तो सिलेंडर जॉईन करतो, जॉईन करतो म्हणजे की आपण यूज करायला सुरुवात करतो, तर ती जी डेट आहे ती आपल्याला लिहून ठेवायची किंवा मग कॅलेंडरवरती ज्या दिवशी तुम्ही सिलेंडर जॉईन केला आहे त्या दिवशी खूण करू शकता किंवा मग तिथे नोट डाऊन करू शकता की बाबा आपण या या दिवशी या तारखेला सिलेंडर लावलेला आहे. म्हणजे आपल्याला अंदाज येतो की पुढे किती दिवस सिलेंडर जाणार आहे. एक एका महिन्यात आपण या गोष्टी फॉलो करून जर तुम्ही मी ज्या सांगणार आहे त्या लिहून डेट फॉलो केल्या तर तुम्हाला अंदाज येईल की किती दिवस तुमचा सिलेंडर जातोय. तर सगळ्यात पहिले म्हणजे आपल्याला जास्तीत जास्त जेव्हा आपण गॅसचा यूज करतो तेव्हा गॅस वाया जाणार नाही ही गोष्ट, या गोष्टीची काळजी घ्यायची. म्हणजे काय, तर बरेचदा काय होतं की आपण एकतर आता समज चपाती करायच्या असल्या तर आपण बरेचदा ना वेळेच्या आधीच म्हणजे चपातीचं जे कणिक वगैरे आपण मळून कुठेतरी ठेवलेलं असतं किचनमध्ये, तर ते किंवा तेल इतर ज्या काही गोष्टी आपल्याला लागतात त्या गोष्टी हाताखाली घेण्याआधी आपण गॅस गॅस वगैरे पेटवतो आणि तवा ठेवतो, तर तो ओव्हरहीट पण होतो तवा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपला गॅस पण वाया जातो. तर ह्या याच्यामध्ये गॅस पण वाया जातो. बरेचदा आपण भाजी वगैरे करताना सुद्धा गॅस पेटवून भांडं ठेवतो आणि मग आपल्याला जे लागणार आहे तेल, जिरे, मोहरी, मीठ असं असेल ते म्हणजे करत करतच ते शोधायला जातो. तर त्याच्यामध्ये पण काय होतं की बराचसा गॅस वाया जातो आणि अशामुळे गॅस मग आपला लवकर संपतो. तर त्यामुळे पहिली जी गोष्ट आहे ती की तो गॅस वाया गेला नाही पाहिजे, या गोष्टीची आपण काळजी घ्यायची. मग आता तुम्ही लक्षात घ्या की तुमच्याकडून कुठे कुठे चुका होत आहेत आणि कसं कसं हे होतंय की बाबा गॅस कुठे कुठे वाया जातोय. अगदी थोडा एक मिनिटभर किंवा एक सेकंदसुद्धा एखादी गोष्ट करून झाली की लगेच तो चालू नाही ठेवायचा, लगेच बंद करायचा. जेव्हा दुसरी गोष्ट करणार आहे तेव्हा पुन्हा चालू करायचा. म्हणजे जेवढा वेळ आपल्याला तो वाचवता येईल तेवढा वाचवायचा आहे. त्यानंतर ज्या काही भाज्या आहेत किंवा जे काही तुम्ही अन्नपदार्थ बनवणार आहे ते बनवताना जास्तीत जास्त कुकरचा वापर करायचा. तर आता माझ्याकडे जर म्हटलं तर छोटा कुकर आहे, डबे वगैरे काही नाहीत, तरीसुद्धा मी जे छोटे डबे असतात टिफिनचे अगदी छोटे ते सुद्धा मी घेऊन ठेवलेत, कारण बरेचदा जर समज मला डाळ वगैरे ते एकत्र लावायचं असेल तर डब्यांचा यूज होतो. पण जर समज कारण शक्यतो आमच्याकडे जे काही भाज्या असतात ते डायरेक्टलीच करायच्या असतात, जास्त वेळा म्हणजे असं कुकरमध्ये शिजवण्याचा प्रश्न येत नाही. पण जेव्हा जेव्हा असं काही मला करायचं असतं तेव्हा मी कुकरचाच यूज करते. त्यामुळे जास्तीत जास्त जे काही आपल्याला कुक करायचं आहे त्याच्यासाठी कुकरचा वापर करायचा आहे. आणि जर तुमची फॅमिली मोठी असेल तर तुम्ही दोन तीन डब्यांचा जो मोठा कुकर असतो तो सुद्धा घेऊ शकता. म्हणजे तुमचं एका टायमिंगला जास्त जे आयटम आहेत ते एकाच वेळी शिजून होतात आणि दुसरी गोष्ट गॅससुद्धा वाचतो. तर हे टिप तुम्ही फॉलो करू शकता. त्यानंतर ज्या काही भाज्या तुम्ही डायरेक्ट शिजवता तर त्या शिजवताना झाकण ठेवून जर शिजवलं तर पटकन शिजतात. जेव्हा आपण भात पण लावतो ना कुकरला नाही लावत, जेव्हा डायरेक्ट पातेल्यात. आता मी बरेचदा भात हा डायरेक्ट पातेल्यात लावते, तर मी काय करते, जेव्हा उकळी येते भाताला उकळी आल्यानंतर गॅस कमी करायचा आणि तो मंद गॅसवरती झाकण ठेवून शिजवायचा, पटकन शिजतो आणि व्यवस्थित पण होतो. तर अशाच प्रकारे भाज्या पण कोणत्याही शिजवताना झाकण ठेवून शिजवल्यानंतर पटकन शिजतात आणि गॅस पण आपला त्याच्यामध्ये वाचतो. त्यानंतर नेक्स्ट टिप जी आहे ती मी अशी सांगेल की जे काही आपले गॅसचे बर्नर आहेत ते व्यवस्थित वेळच्या वेळी क्लीन करायचे. आणि कारण त्याचे बरेचदा छिद्र जे असतात ना, जे बारीक बारीक गॅ बर्नरला ते पॅक होतात. कारण माझं बरेचदा असं होतं की गॅस स्लो होतो किंवा काय. आता ह्याच्यावरती मी व्हिडिओ पण बनवला आहे की गॅस स्लो झालेला तो मोठा कसा करायचा, चॅनलवर आहे, तुम्ही चेकआउट करू शकता तोही व्हिडिओ. तर म्हणजे एक पंधरा दिवसातून महिन्यातून आपण ते बर्नरसुद्धा, आता आपण गॅस शेगडी त्याच्यावरची जाळी रोज एक दोन दिवस म्हणजे रोजच क्लीन करत असतो, जाळी वगैरे एक दोन दिवसातून क्लीन करतो. पण जे बर्नर आहेत ते आपण बरेचदा करत नाही. तर बर्नरचे पण होल पॅक झाले की गॅस वेस्ट जातो, कारण तो बारीक पेटतो पण तो जो पास होत असतो तो कंटिन्यू पास होत असतो. त्यामुळे काय करायचं की ते बर्नरसुद्धा क्लीन करायचे वेळच्या वेळी. आता ह्याच्यावरती मी पुढे व्हिडिओ बनवेनच एक, कारण माझेसुद्धा ट्राय चाललं होतं की कसं क्लीन करायचं, कारण मी जनरली घासणीने वगैरे क्लीन करायचे पण ते व्यवस्थित क्लीन होत नव्हतं. तर प्रॉपर क्लिनिंगसाठी मी जी कालच मेथड यूज केली ती लवकरच मी तुमच्यासोबत शेअर करेल, कारण मला ती अजून एकदा ट्राय करायची आहे आणि त्याचा बेस्ट रिझल्ट कसा येतो तर तो मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. तर हे एक काळजी घ्यायची. त्यानंतर शेगडी आतल्या बाजूने उलटी करून तिथून सुद्धा व्यवस्थित क्लीन करून घ्यायचे एक पंधरा दिवसातून. आणि जे मी आधी सांगितलं की छोटेसे होल असतात जे मी एका व्हिडिओमध्ये सांगितले तेच की गॅस कसा मोठा करायचा, तर त्याच्यामध्ये जे छोटे होल असतात त्याला जे आपण स्टोपिंगने व्यवस्थित हे करतो तर ते सुद्धा क्लीन करताना एक आठ पंधरा दिवसातून ते सुद्धा क्लीन करायचे, म्हणजे त्याच्यामध्ये पण अडकलेला कचरा वगैरे निघून जातो आणि गॅस आपल्याला ज म्हणजे डायरेक्ट आपण यूज करू शकतो, असा वेस्ट असा जात नाही गॅस. तर त्यामुळे ते सुद्धा क्लीन करायचे. त्यानंतर आणखीन एक नेक्स्ट गोष्ट म्हणजे की जी काही मिडल क्लास फॅमिलीमध्ये सर्रास केली जाते ती म्हणजे आता बरेच जण जे काय आहेत ना त्यांना जे आपलं आंघोळीचं पाणी ते गॅसवरतीच तापवावं लागतं. तर आता जे म्हणजे जे, जे नाही करत त्यांच्यासाठी काही एवढी म्हणजे ही टिप नाही आहे, पण अगदी आपण एकदम मिडल क्लास फॅमिलीमध्ये ह्या गोष्टी होतातच. आता ह्या टिप ही टिप्स म्हणजे तुम्हाला आतापर्यंत कधी मला वाटत नाही की ऐकायला पण भेटली असेल, कारण आता ऑलमोस्ट गिझर वगैरे ह्याचा उपयोग करतो आपण, हीटर असेल तर. पण जे गॅसवरती पाणी वगैरे तापवतात तर ते पाणी वगैरे तापवून सुद्धा तुम्ही दीड ते दोन महिने तुम्हाला गॅस जाऊ शकतो. तर त्यासाठी जी टिप आहे ती मी आता तुम्हाला सांगणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, ज्या काही भांड्यामध्ये तुम्ही पाणी तापवत असता तर ते शक्यतो बुडात हलकं असेल असं पातेलं किंवा मग जे काही तुम्ही एक्स वाय झेड वापरणार असाल, कोणी पातेलं किंवा आणखीन वेगवेगळ्या प्रकारचे असे हंडे वगैरे भेटतात पाणी तापवायला, ते वापरतात. तर एक काळजी घ्यायची की ते बुडात थोडंसं हलकं असावं, म्हणजे पटकन ते गरम होतं आणि पाणी पटकन तापतं. नाहीतर ते आधी भांडं जर जाड असेल तर ते भांडं जा आधी तापण्यासाठी एक्स्ट्राचा गॅस जातो. तर त्यामुळे बुडामध्ये हलकं असेल असं ता पाणी पाणी तापवण्यासाठी पातेलं यूज करायचे, कारण आपण त्याच्यामध्ये दुसरं काही म्हणजे जेवण वगैरे बनवत नसतो, त्यामुळे फक्त पाण्यासाठी तर आपण साधं असं हलकं घेऊच शकतो. तर असं पातेलं तुम्हाला घ्यायचंय आणि शक्यतो घेताना ते जरासं मोठं घ्यायचं, जेणेकरून तुम्ही एकाच वेळी ते पाणी तापवाल आणि एकाच पातेल्यामध्ये दोन बकेट फुल होतील गार पाणी टाकून. म्हणजे एकाच पातेल एका वेळी तापवलेल्या पातेल्यातल्या पाण्यामध्ये दोन माणसांच्या तरी कमीत कमी आंघोळ्या होतील. म्हणजे काय होईल की जर तुमच्या घरात चार माणसं असेल तर फक्त तुम्हाला दोन पातेली तापवावी लागतील, पण जर पातेलं जर छोटं असेल तर तेवढाच वेळ जाणार, तेवढेच म्हणजे तेवढाच वेळ जाणार त्याच्या पूर्ण तापवण्यासाठी प्रत्येक वेळी, आणि तुम्हाला ते चार वेळा वेगवेगळ्या पद्धतीने तापवावं लागणार. पण जर पातेलं मोठं असेल आणि त्याच्यामध्ये जर एका वेळी दोन माणसांच्या आंघोळ्या होत असतील तर काय होईल की तुम्हाला फक्त दोन वेळा ते पातेलं तापवावं लागेल. मग त्या जास्त आणखीन दोन वेळा जे तापवायचं त्याच्यामध्ये तुमची दुसरा दिवस निघून जाणार आहे. त्यामुळे ही टिप नक्की फॉलो करा. बुडात हलकं असं असेल असं म्हणजे साईडने पण आणि बुडाने पण हलकं असेल, वजनाला असं आपण म्हणतो ना लाईट वेटेड असं, म्हणजे जे गरम होण्यासाठी कमी गॅस लागतो. आणि मोठं असल्यास त्याच्यामध्ये एका पा एक पाते एक पातेलं भरून तापवलं की दोन माणसांच्या आंघोळ्या होऊन जातील, म्हणजे तुमचा गॅस कमीत कमी जातो. तर ही टिप नक्की फॉलो करा. त्यानंतर महत्त्वाची पण शेवटची टीप अशी की बरेचदा काय होतं की बाहेरचं काहीतरी खाणं वगैरे होतं किंवा आपण बाहेर कुठेतरी गेल्यानंतर बाहेरचं खातो, त्यावेळेस मग जेव्हा आपण घरी येतो तेव्हा घरी आपण जेवण करत नाही किंवा कमी प्रमाणात जेवण करतो. तर ह्यासाठी काय करायचं आहे, जसं म्हणजे आपल्या घरातील सदस्यांची भूक असेल किंवा खाणार असतील त्या पद्धतीने तेवढंच जेवण करायचं आहे. याने काय होतं की अन्नसुद्धा वाया जाणार नाही आणि तुमचा गॅस पण बचत होईल. जर तुम्ही बाहेरून कुठून खाऊन आलाय तर गरजेचं असेल तरच जेवण बनवायचं किंवा मग पोट भरलेलं असेल तर शक्यतो नाही, कारण काय होतं की ते अन्न पण बनवलेलं वेस्ट जातं किंवा मग म्हणजे शिळं राहतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ते शिजवण्यासाठी आपला गॅस पण वाया जातो. त्यामुळे ह्या गोष्टीसुद्धा महत्त्वाच्या आहेत. बरेचदा आपण ह्या गोष्टींकडे लक्ष देत नाही, पण ह्या गोष्टीसुद्धा त्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत. कारण आपण बाहेर खाल्ल्यानंतर घरी कमी खातो, जर कमी खात खाणार असेल तर त्या दिवशी नक्कीच थोडासा भात किंवा वरण भात किंवा डाळ भात असं आपण करू शकतो. पटकन होतं, गॅस पण कमी जातं आणि तेवढं खाऊन सगळ्यांचं पोट पण भरू शकतं, कारण बाहेर खाल्लेलं असतं. दुसरी गोष्ट की जास्तीचा स्वयंपाक नसल्यामुळे अन्नसुद्धा वाया जाणार नाही आणि गॅस पण वाचणार आहे. आणि जर तुम्ही सगळं चपाती भाजी वगैरे सगळंच बनवलं असेल तर त्याला तेवढा गॅस पण गेलेला असतो, प्लस बाहेर खाणं झाल्यामुळे घरी कुणाचं जास्त जेवण होत नाही, तर तुमचं अन्नसुद्धा शिल्लक राहतं, तर ते अन्नसुद्धा वाया जातं आणि गॅससुद्धा वाया जातो. त्यामुळे ह्या गोष्टी नक्की फॉलो करा. त्याचनंतर प्रत्येक वेळी सकाळचा स्वयंपाक बनवल्यानंतर संध्याकाळी स्वयंपाक बनवताना आधी बघायचं की किती शिल्लक आहे, किती करायला लागणार आहे. जर आधीचं काही शिल्लक असेल तर त्याच्यानुसारच थोडंसंच बनवायचं. थोडंसंच बनवण्यासाठी थोडाच गॅस जातो आणि गॅसची पण बचत होते. आणि दुसरी गोष्ट की सकाळचं उरलेलं अन्नसुद्धा वाया जात नाही, ते आपण संध्याकाळी खाऊ शकतो. आणि त्याचबरोबर थोडंफार केलेलं जे काही ताजं असेल ते सुद्धा, म्हणजे अन्नाची सुद्धा बचत होते आणि गॅसची सुद्धा. तर असा होता आजचा एकंदर व्हिडिओ. कसा वाटला ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि ज्या काही टिप्स ह्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितल्या त्या अतिशय सामान्य घरातील गृहिणींना उपयोगी येणार आहे. अतिशय मिडल क्लास फॅमिलीमध्ये ह्या गोष्टी ज्या आपण करतो तर त्या ज्या माझ्या लाईफमध्ये पण मी करते. उगाचच अतिशयोक्ती काहीतरी सांगायचं म्हणून असं नाही. जे ॲक्च्युली आपल्याला उपयोगी पडणार आहेत, ॲक्च्युली आपण रोज करतो त्याच्यावरच आपल्याला सोल्युशन पाहिजे. ज्या गोष्टी जर आपण करतच नसेल तर त्याच्यावर सोल्युशन घेऊन काही उपयोगच नाही. त्यामुळे ह्या गोष्टी ज्या आपण रेग्युलरली फॉलो करतो त्यासाठी म्हणून ह्या टिप्स मला असं वाटलं की सांगाव्या, कारण मी सुद्धा करत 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 ह्या गोष्टी ॲड केल्या. त्यानंतर जाता जाता शेवटी एक की जेव्हा गॅस तुमचा सकाळचा स्वयंपाक होईल त्यावेळेस खाली जे आपलं रेग्युलेटर असतं ते बंद करायचं आहे. आणि जेव्हा तुम्ही नंतर, कारण एकदा सकाळचा स्वयंपाक झाला की आपण काही लवकर गॅसकडे जात नाही, तेवढा वेळ आपण गॅस जर चालूच ठेवला खालून तर तो गॅस पास होत राहतो. त्यामुळे लगेच रेग्युलेटर पण बंद करायचा आहे. त्याच्यानंतर जेव्हा तुम्ही रिटर्न पुन्हा स्वयंपाकासाठी याल तेव्हाच ते चालू करायचं आहे. नाहीतर काय होतं की तो पाईपमध्ये गॅस तसाच राहिलेला असतो, चुकून बटन म्हणजे ते रिस्की पण असतं, एखाद्या बटन फिरवलं गेलं कोणाकडून तर रिस्क सुद्धा असते. त्यामुळे प्रत्येक वेळी स्वयंपाक झाल्यानंतर रेग्युलेटरचं जे बटन आहे ते बंद करायचं आणि रात्री कधी बाहेर जाताना तेव्हा सुद्धा नक्की बंद करायचं. तर एकंदर आजच्या व्हिडिओमध्ये मला ह्याच गोष्टी सांगायच्या होत्या. तुम्हाला जर हेल्पफुल वाटला असेल तर नक्की जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत शेअर करा, म्हणजे आपल्यासारख्याच ज्या गृहिणी आहेत त्यांना ह्याचा फायदा होईल. आणि कसा वाटला ते पण कमेंटमध्ये नक्की सांगायला विसरू नका. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे असेच इथून पुढचे नवनवीन व्हिडिओज जे मी अपलोड करत असते, डेली ब्लॉग, लाईफस्टाईल्स आणि अशाच काही किचन व लाईफस्टाईल्स संदर्भातील टिप्स त्या पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आणि आपल्या चॅनलवर रोज रात्री नऊ वाजता डेली व्लॉग किंवा डेली व्हिडिओज येत असतात, तर त्यामुळे असेच कनेक्टेड राहा आणि असंच प्रेम असू द्या. भेटूया लवकरच उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना bye bye. Shri Swami Samarth. Good night.